ನಮಸ್ಕಾರ ಮೇಡಮ್ ಮೀರವೇಮ್ ರಶ್ಮೀ ಹಾಡಲ್ಲ ए बायकाबद्दल जरा हाळू आहे ए बायकाचं दुःख मला बघवत नाही म्हणून मी काय केलं हे की लेडीज नेडिशनलचं दुःख नुघडून टाकलं आवंट रे काढलं बायकाचं दुःख नाही बघवत तर आते एक मेंबर होतं मस्त हे हा विनंती करतो दुकानाचं उद्घाटन तुम्ही करा सगळ्यांच्या चेहऱ्यावर कशी आली पसरते कोणामुळे माहिती का एक नंबर सई मॅडम सईता म्हण एवढं मोठं होर्डिंग लावलं आम्ही तिकडं स्टेज उभं केले तुम्ही येणार म्हणल्यावर चलाच वाहत आपण तिकडे जाऊ चला आम्ही एवढं मोठं दुकान काढलं आता बायान झंपूर शिवायला लांब जायची गरजच नाही आणि आता माझा मुलगा यायचं काय करू मी अहो हात मी लावत नाही बायकान लगे माप घेतो तू असं जगात कुठे माझा खरा वारस नाही आता तू बोल काहीतरी बोल बोल खर तर धन्यवाद बरं का तुम्ही सगळे इथं जमलाय मला लय भारी वाटतं माझ्या दुकानाच्या ओपनिंगला आज एका शब्दाला एका शब्दाला लगेच किंमत देऊन सही मॅडम तुम्ही इथं आला लय भारी वाटतंय मला नाही तर आम्ही काय तुम्हाला टीव्हीवरच बघायचो आज प्रत्यक्षात बघतो भारी वाटतंय तुमचं लग हाय आमच्या बरोबर आमचं दुकान पण आता जोरात चाललं असंच खर तर माझ्याबद्दल सांगतो आमचा आप्पा खर तर मी आप्पाने मला लहानपणी हाणलं होतं म्हणून मी घरात फोन केलं होतं आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली प्रेम कळलं आता परत आलो मला जवळ केलं आपा तुमचा आशीर्वाद असाच काय तुझं बर तुझा आहे तू आहे म्हणून मी आहे ना तर माझं काय आहे सांग बर से मॅडम खरंच थँक्यू बर का तुम्ही इथं आलाय आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झालंय त्यामुळे बायकांनो तुमचे कपडे बिपडे माप घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे एवढी मोठी नटी याच्याकडे चंपर शिवणार म्हणल्यानंतर बाकीच्या नट मी येणारच की हा आणि मग आमच्या गावातल्या लोकांची नुसती ऐकले माझी मी सई मॅडम तुम्हीच बोला जरा काहीतरी नमस्कार मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे मी महाराष्ट्रभर आहे देशात आहे देशाच्या बाहेर फिरली आहे पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे खऱ्या अर्थाने तुम्ही देव माणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नये तुम्ही मुंबईला चला तिकडे एक शाखा उघडा कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुझी तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे कारण असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबई मुंबईला हो मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल आणि मी ही ही गॅरंटी देते की मध्ये वेब सिरीज मध्ये सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील माझी ही आयडिया खूप चांगली आहे तर याच्यावरती नक्की विचार करा आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतंय आणि तुमचा पाहुणचार चार बघून मी थक्क झाली आहे आणि मी आजींची फॅन आहे आजी आजी बघायची की नक्की काय काय आहे काय काय पॅटर्न आहेत आणि आजचा ब्लाउज पण यांनी शिवलं बर का

सई साताराला आलीस तुझ्या माहेराच्या जवळ तर काय इथली स्पेशल आठवण आज काय सांगशील स्पेशल आठवण म्हणजे आमच्या साहेब त्या कायम सागरात आल्यावर खातीरदारी करतात घरी जेवण असत तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर पण इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते आवडतं ठिकाण आणि मटन <laughs> <laughs> सातारा मटन तांबडा पांढरा कंपल्सरी आहे आणि कुठलीही भाजी ही भाजी वेगळी लागते त्याची चव वेगळी लागते और कोण <laughs> देव तू माणूसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलेत की किंवा या नवीन जो मधल्या अध्याये आहे त्याचं तू काय लिंसेस पाहिलेस मी आ, एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते मी आजींची फॅन आहे आजी खूप एकदम काय म्हणूया सरडे थोड बोलणाऱ्या आणि अशा आहेत त्यांची एक वेगळी स्टाईल आहे वेगळा स्वॅग आहे त्याच्यामुळं मला आजी आवडते आणि हिम्मत कॅरेक्टर खूपच एज आहे आणि कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत मला असं वाटत की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच बघ पण नरुवाजी इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजी फॅन आहे आपण नरुवाजीला सा सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी अंगात नाही पळ चिमटा घेऊन पण मी नाही त्या मी बाई संत माझ्या मागे दोन तीन खूपच मन्नाट आहे की नाही त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि नॅचरिअली युनिक नाही देवमाणूस so, जा दे ही मालिका आणि त्याच्यात तिथे सिक्रेट आता आणखीन ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुन्हा जादा आहे अगदी ह्याच्यामध्ये सगळं सो काय तुला किरणला काय आज या निमित्तानं बोलायला हवं त्या साईड ला माग किरण काय नाही त्याला शुभेच्छा देईन मी आणि म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते पण ही मॅनेज टू डू दॅट सो आय विश यू ऑल द बेस्ट थँक्यू